हॅलो, हा व्लॉग हरतालिका पूजेच्या आदल्या दिवशीचा आहे. आदल्या दिवशी सकाळी मी पूजेसाठी जिथं पूजा मांडणार आहे तिथं मी अशी सजावट करून घेतलेली आहे, सगळ्या माळा लावून घेतलेल्या आहेत. नंतर संध्याकाळी जे हरतालिकेचं सामान आणलेलं आहे पूजेचं ते मी सगळं बाजूला काढून ठेवत आहे. आमच्या इकडे दोन हरतालिका असतात, एक पार्वती आणि एक सखी, अशा दोन मूर्त्या असतात. सगळं सामान मी एका साईडला काढून घेते, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेसाठी ते बरं पडतं. इथं मी सगळंच पूजेचं सामान काढून घेत आहे. त्याच्यानंतर जी फुलं आणलेली आहेत, गजरा फुलं, वेगवेगळ्या प्रकारची फुलं लागतात हरतालिकेच्या पूजेसाठी. जेवढी मिळाली तेवढी मी घेऊन आले आणि ती फुलं मी आता डब्यांमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवत आहेत, म्हणजे ती खराब होत नाहीत. पूजेचा व्हिडिओ मी चॅनलवर आधीच पोस्ट केला आहे. कशी वाटली पूजा ते मला सांगा तुम्ही नक्की. आता आमच्या लेकीला मेहंदी काढायची आहे. आता मम्मा हरतालिकेसाठी मेहंदी काढणार म्हटल्यानंतर तिला पण काढायची असते. मम्मी तिला मेहंदी काढते, छोटीशीच काढते, कारण स्कूलमध्ये तिच्या अलाउड नाही आहे मेहंदी काढणं, तरी पण हट्टानं ती मेहंदी काढून घेत आहे. तिची मेहंदी बघा कशी वाटते तुम्हाला, जशी जमते तशी काढते, तशी मला येते मेहंदी काढायला, मी कुठे शिकली नाही आहे. त्याच्यानंतर माझी मैत्रीण पण आली मेहंदी काढायला, त्यांची पण हर हरियाली तीज असते, ती बिहारची आहे, त्यांच्यामध्ये पण सोळा शृंगार केले जातात, त्याच्यामध्ये मेहंदी काढावीच लागते. मग ती आली मेहंदी काढायला, तिला पण मी मेहंदी काढून दिली आहे. तिची मेहंदी काढून झाल्यानंतर मी माझ्या हातावर मेहंदी काढायला घेतली. माझ्या हातावर मेहंदी काढायला मला खूप कंटाळा आलता, पण मी ज दरवर्षी वटपौर्णिमेला आणि हरतालिकेला आवर्जून हातावर मेहंदी काढते, म्हणून मेहंदी काढली. तुम्हाला कशी वाटली माझी मेहंदी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.